नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की परफेक्ट गोल गळ्याला पायपिंग कशी करायची ते, कारण एका ताईची कमेंट होती की त्यांना पायपिंग अजिबातच जमत नाही. तर अगदी डिटेलमध्ये आज आपण बघणार आहोत पायपिंग कशी करायची ते. तर इथे बघा, मी हा जो बॅक पार्ट आहे तो इथे तयार करून घेतलेला आहे आणि याच्या कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, 34 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ. तर तो मी बघितला नसेल तर नक्की चेक करा. खूप साऱ्या टिप्स सांगून मी पूर्ण तो ब्लाऊज आहे तो कटिंग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे अगदी बेसिकपासून. तर इथे बघा हा बॅक पार्ट आहे, त्याच्यानंतर इथे बघा हा आहे आपला 34 साईजच्या प्रिन्सेस कटचा हा फ्रंट पार्ट आहे. तर इथे बघा सगळ्यात अगोदर आपल्याला इथं शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर शोल्डर जोडताना इथे बघा डीप नेक असल्यावर आपल्याला गळ्याला हलकासा गळ्याच्या साईडला उतार द्यायचा आहे 1.25 इंच एवढा. तर दोन्ही साईडला इथे बघा अशा प्रकारे आपल्याला थोडासा उतार द्यायचा, म्हणजे काय होतं आपला शोल्डर अजिबात उतरत नाही. तर मी पुढच्या पाटला दिलेला होता, पाठीमागच्या पाटला राहिला होता. तर इथे बघा शोल्डर उतार दिल्याच्या नंतर गळ्याच्या साईडला आपल्याला हे जे दोन्ही पार्ट असतात ना ते अगदी व्यवस्थित ठेवायचे. इकडं कमी जास्त झाले तरी चालतील, पण गळ्याच्या साईडला आपल्याला कमी जास्त नाही होऊन द्यायचे. इथे बघा अशा प्रकारे दोन्ही पण पार्ट एकावर एक व्यवस्थित ठेवायचे आणि अर्धा इंच एवढं मार्जिन सोडून इथे आपल्याला शिलाई मारायची आहे. इथे बघा असं इथे बघा अशी शिलाई मारून घ्यायची, डबल शिलाई. त्याच्यानंतर सेम याच पद्धतीने इकडचा पण शोल्डर आपण जोडून घेऊया. इथे बघा शोल्डर जोडून झाले. आता आपल्याला गळ्याला पायपिंग करायची आहे. तर पायपिंग करण्यासाठी आपल्याला तिरकस कपडा कसा कट करायचा ते बघूया. तर इथे बघा तिरकस कपडा कट करण्यासाठी आपल्याला लांब कपडा लागतो, पण इथे लांब नाहीये. तर आपल्या ब्लाऊज पीसमधून आपण जेव्हा ब्लाऊज कमी कटिंग करतो त्यावेळेस कपडा खूपच कमी राहतो. मग अशा वेळेस जॉईंट देऊन आपल्याला त्याच्यापासून मोठा कपडा तयार करायचा. तर इथे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, असे दोन जे आपल्या अस्तरचे दोन तुकडे होते ते मी इथे बघा असे एकाला एक जोडून असा कपडा थोडासा मोठा कपडा तयार केलेला आहे. तर तिरकस कपडा कसा ओळखायचा, ते इथे बघा जो आपला कपडा असा खेचला जातो तो तिरकस कपडा असतो. तर इथे बघा असं ट्रायंगलमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचा त्रिकोणमध्ये, तो बरोबर आपल्याला पायपिंगसाठी तिरकस कपडा मिळतो. आणि ह्या कपड्याला तुम्ही खेचून पण बघा बरोबर खेचला जातो. तर पायपिंगसाठी कपडा किती घ्यायचा, तर पायपिंगसाठी आपल्याला 1.5 इंचाचा कपडा घ्यायचा असतो. तर इथे बघा तुम्ही जो मी आता त्रिकोणमध्ये अस्तर फोल्ड केलेला आहे त्याच्यावर बरोबर 1.5-1.5 इंचाचं मार्किंग करून घेत आहे आणि पायपिंगला आपल्याला 1.5 इंचाचंच पट्टी काढायची आहे. आणि जर एकदमच नवीन शिकणारे असाल, ज्यांना जमत नसेल त्यांनी इथं 2 इंचाची पट्टी घेतली तरीही चालेल. तुम्ही एकदा 1.5 इंचाची ट्राय करून बघा आणि 1.5 इंच तुम्हाला कमी पडत असेल तर 2 इंच घ्यायचं. पण काय होतं, 2 इंच घेतलं ना मग पायपिंगला आतल्या साईडला जरा जास्त कपडा शिल्लक राहतो, पण 1.5 इंच आपल्याला परफेक्ट असं येतो. तर इथे बघा मी इथे 1.5-1.5 इंचाच्या असे 3 पट्ट्या काढून घेत आहे. हा डबल कपडा आहे तर आपल्या 6 पट्ट्या निघणार आहेत. तर आपल्या गळ्याला जेवढं लागेल तेवढं घ्यायच्या आणि शिल्लक राहिलं तर ठीक आहे, पण कमी काढायच्या नाहीत, कारण मग पुन्हा गळ्याला पायपिंग करताना मध्येच कमी पडलं तर परत पट्ट्या काढून आपल्याला जॉईंट द्यायला लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिरकस पट्टी जोडायची कशी, आणि ज्यांना तिरकस पट्टी जोडता येत नाही त्यांच्यासाठी मी सरळ सरळ पट्टी जोडून पण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा. तर इथे बघा सगळ्यात अगोदर तिरकं जोडताना आपण एक पट्टी आडवी ठेवली आणि एक पट्टी उभी ठेवली. तर इथे बघा, आणि जी आपली तिरकी लाईन आहे अगोदरच पट्टी आपण क्रॉसमध्ये कट केलेली होती, ती अशी एक उभी आणि एक आडवी ठेवून जी तिरकी रेषा आहे ना ती एकावर एक ठेवून घ्यायची आणि त्याच्यावर अशी शिलाई मारून घ्यायची. तर इथे व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, आणि नाही समजलं तर व्हिडिओ परत रिपीट करून डबल बघा म्हणजे तुम्हाला समजेल. पण सोपं आहे, अवघड काहीच नाही. आणि ही तिरकी पट्टी जर जोडायला येत नसेल तर सरळ पट्टी कशी जोडायची तेही मी तुम्हाला आता पुढं सांगणारच आहे. तर इथे बघा मी सरळ कापून घेतलेला आहे. आता सरळ पट्टी कशी जोडायची, ते एक आडवी ठेवायची आणि एक उभी ठेवायची. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला अशी तिरकी चॉकने लाईन आखून घ्यायची आहे. तर इथे बघा व्हिडिओमध्ये बघा तुम्ही सेम अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आणि त्याला तिथं आपल्याला बरोबर त्या लाईनवर इथं शिलाई मारून घ्यायची. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो थोडासा ठेवून बाकीचा कट करून टाकायचा आहे आणि नंतर पट्टी अशी सरळ करून घ्यायची. तर इथे बघा एकदम परफेक्ट अशी तिरकस पट्टी आपली तयार होते. तर ह्या दोन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटत असेल ती पद्धत तुम्ही वापरा आणि पट्टी इथं जोडून तयार करा. आणि अस्तरची जी पट्टी कापड असतं ते आपलं कमी असतं, पण ज्यावेळेस तुम्ही कॉन्ट्रास्ट पायपिंग लावता, आपण विकत रेडीमेड आणतो गोल्डन कलर त्याच्या लांब पट्ट्या निघतात, पण तुम्हाला असं जोडायला येणं पण गरजेचं असतं, कारण प्रत्येक वेळेस blouse पीसमधला आपला कपडा कमी शिल्लक राहतो. तर ह्याची 1-2 वेळा तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्की जमेल. त्याच्यानंतर बघा आता आपण गळ्याला पायपिंग करू. तर इथे बघा पायपिंग करण्यासाठी जी आपण पट्टी काढलेली होती त्याला मी असं फोल्ड केलं मधून आणि थोडंसं अर्धा इंच कपडा बाहेर सोडला आणि पूर्ण आता आपल्याला गळ्याला इथं 2 लाईन एवढाच कपडा घेऊन आपल्याला इथं शिलाई मारायची आहे. पायपिंगमध्ये आपल्याला जास्त कपडा दाबायचा नसतो. इथे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता थोडासाच कपडा दाबायचा आणि इथे शोल्डरच्या तिथं आला ना तर आपल्याला पट्टी थोडीशी खेचायची आणि नंतर त्याच्यावर शिलाई मारायची. म्हणजे काय होतं आपल्या शोल्डरच्या तिथं आता एकदम घट्ट असा शोल्डर बसतो, उतरत नाही अजिबात कितीही डीप नेक असला तरी. तर इथे बघा हळूहळू जिथं आपला राऊंड शेप असेल तिथं आपल्याला हलकासा राऊंड करूनच शिलाई मारायची आहे, एकदम स्ट्रेट करून आपल्याला शिलाई नाही मारायची.
तर व्हिडिओत बघू शकता तुम्ही. आणि जे आपलं शोल्डरचं मार्जिन असतं ना ते नेहमी आपल्याला पाठीमागच्या साईडला टाकायचं. आपला जो पाठीमागचा भाग असतो ना तिकडे टाकायचं, पुढच्या साईडला आपल्याला ते मार्जिन नाही घ्यायचं. तर इथे बघा पुढच्या गळ्याला पण इथं आल्यावर शिलाई मारून पूर्ण झाल्याच्या नंतर पुढे आपल्याला अर्धा इंच एवढा कपडा सोडायचा आणि बाकीचा एक्स्ट्राचा जो आहे तो कट करून टाकायचा. त्याच्यानंतर आपण जी शिलाई मारली त्याच्या बाहेर हा जो कपडा आहे राहिलेला आहे ना तो थोडासा कट करायचा आणि थोडासाच ठेवायचा, कारण जास्त ठेवला तर मग आपली पायपिंग जाड होते आणि नंतर मग पायपिंगच्या बाहेर पण कपडा दिसतो, मग तो अजिबात चांगला दिसत नाही आणि आपल्या गळ्यालाही फिनिशिंग छान वाटत नाही. त्याच्यामुळे तुम्ही इथे बघा थोडासाच मी कपडा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पट्टी बघा अशा इकडच्या साईडला पलटून थोडीशी प्रेस करून घेते, म्हणजे पायपिंग करायला आपल्याला सोपी जाते. तर बघा इथं पूर्ण पट्टीला मी असं हलकसं नखाने थोडंसं प्रेस करून घेतलं. त्याच्यानंतर आता हा जो पुढं थोडासा कपडा सोडलाय तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि तुम्हाला जेवढी जाड पायपिंग आहे घ्यायची आहे तेवढी घ्यायची आणि इथं बरोबर ज्या खाच येते ना त्या खाचेमध्ये आपल्याला इथं शिलाई मारायची आहे. तर अगदी लक्षपूर्वक बघा इथं. आणि पायपिंग करणे जास्त काही अवघड नाहीये, तुम्ही प्रॅक्टिस करा 3-4 वेळा, तुम्हाला नक्की जमेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक तर तिरकस पट्टी काढायला शिका. एक चौकोनी कपडा घ्यायचा आणि त्याला ट्रायंगलमध्ये फोल्ड करायचा, बरोबर तिरकस पट्टी निघून जाते. आणि जोडायला पण शिकायचं, म्हणजे कारण पट्ट्या आपल्या नेहमी छोट्या छोट्याच निघतात, त्याच्यामुळे ती एक पट्टी जोडायला शिकायची आणि नंतर तुम्ही कच्च्या ह्याच्यावर पण पायपिंगची प्रॅक्टिस करू शकता.
थोडं हल्ल्या चालू.
इथे बघा तर मी तुम्हाला एकदम जवळून असं दाखवते कशी करायची. तर जी आपली शिलाई आहे ना त्या अस्तरची आणि मेन कपड्याची जी खाच तयार होते ना बरोबर त्या खाचेमध्ये इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
घेऊ नको दादा, ती पडला ना मग खराब होतं, लय महागाच आहे ते. तुला माहिती का मला?
आणि सगळीकडे असं पायपिंग जे आहे ते आपली एकसारखीच आली पाहिजे, म्हणजे जेवढी
लय उलट बोलायला शिकलाय.
हा, लय उलट बोलायला शिकले खरंच.
पाहिजे तेवढीच फोल्ड करायची आणि बाकीचा कपडा आतल्या साईडला फोल्ड करायचा.
मम्मी, मम्मी, ते व्हिडिओ का आवाज गेलाय ना, पप्पाला दाखव.
आणि ते हळूहळू आपल्याला पूर्ण गळ्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, अगदी जवळून मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कारण एका ताईची कमेंट आली होती की त्यांना पायपिंग अजिबात जमत नाही. तर ताई तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला जमेल.
कळलं नाही.
आणि जरी नाही जमली तरी 1-2 वेळेस प्रॅक्टिस करा, नक्कीच जमेल.
माझाच हात येतोय आणि तुला कळा ना वय नीट नीट वरून धर की जरा.
ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी डिटेलमध्ये दाखवलं होतं, पण ह्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर आणि एकदम हळूहळू तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. पट्टी किती काढायची, कशी
मम्मी, थोडं थोडं
नाही, हात यायला का पण ही पण दिसलं पाहिजे मेन.
जोडायची आणि जोडण्याच्या पण 2 पद्धती सांगितलेल्या आहेत. म्हणजे ज्यांना तिरक्या ह्याच्या जोडायला येत नाही त्यांनी सरळ कपड्या सरळ कापून पण जोडू शकता.
ते दिसतंय हात बी दिसत.
तर इथे बघा मी असेच पूर्ण गळ्याला इथं पायपिंग करून घेते.
मम्मी, तू जिकडनं शिलाई मारते ना, हा, आणि त्याच्या खाली पकडते ती आणि वरनं शिलाई मारते ते दिसतंय.
इथे बघा सगळीकडे आपली पायपिंग अशी बारीक आणि छान येते.
बस झालं आता.
आणि शिलाई आपल्याला खाचेत मारली ना मग ती शिलाई जी आहे ती आपल्याला वरून दिसत पण नाही आणि ब्लाऊजच्या गळ्याला फिनिशिंग आपल्या खूप सुंदर दिसते.
पायपिंग
ते इथे बघू शकता पूर्ण गळ्याला पायपिंग
पायपिंग
piping
एकसारखी आणि एकदम परफेक्ट अशी आलेली आहे.
दिसते, वरती धर जरा.
वरती धर.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला बाही कशी जोडायची आणि बाही कमी पडत असेल तर काय करायचं ते तुम्हाला उद्याच्या.
उंचून धर ना, गोल गळ्याचा शेप दिसत नाही. बस.